मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रख्यात चित्रकार तथा त्यांच्या जवळचे मित्र विजय राऊत यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यास हजेरी लावली. पदाधिकाऱ्यांसोबतची बैठक रद्द करून राज ठाकरे मुंबईच्या दिशेने रवाना. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
Sir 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 इकडे बघा सर. हे अमर.
थोडं मागे होऊन जा. हा, मागे वा थोडं.
सर यहाँ देखिए.
मागे वा.
एक मिनिट, थोडं मागे. मोबाईल थोडं मागे ना. हे मोबाईल मागे ना थोडा.
पुढे पुढे चला ना तुम्ही. चला.
बोलते बोलते.
सर एक बाईट, बाईट सर, एक बाईट.